मी चॅनल कसं सुरू केलं आणि कोणाच्या सपोर्टमध्ये सुरू केलं आणि म्हणजे काय काय माझ्याकडून झालेल्या चुका त्या पण मी तुमच्याशी आज या व्लॉगमध्ये शेअर. माझी एक चुकी मला असं वाटतं की माझं मी असं नव्हतं करायला पाहिजे होतं जेव्हा मी चॅनल सुरू केलं तेव्हा. आणि त्यासाठी मी असा कुठला माझा स्पेशल असा मोबाईल पण नव्हता, असं म्हणजे चांगला बोलून एक स्टँड ट्रायपॉड मी मिशोवरून एक ऑनलाईन मागवलेला. हाय, मी प्रिया. तर स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या Priya'slifestyle या चॅनलमध्ये. खरं तर आज मी कुठलाच व्लॉग वगैरे शूट नाही करणार. आजचा असाच माझा व्लॉग आहे गप्पांविषयी मला शेअर करायचे आहे तुमच्यासोबत. मी चॅनल कसं सुरू केलं आणि कोणाच्या सपोर्टमध्ये सुरू केलं आणि म्हणजे काय काय माझ्याकडून झालेल्या चुका त्या पण मी तुमच्याशी आज या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे आपला हा व्लॉग कंटिन्यू करा आणि माहिती जाणून घ्या माझ्याविषयी. काहींना म्हणजे कसं माहिती करून घ्यायचं असतं, पण काही कमेंट वगैरे करत नाही. अजून आपला चॅनल नवीन आहे त्यामुळे. पण काहींच्या मनातील प्रश्नांचे उत्तर मला असं वाटतं मी आज व्हिडिओमध्ये देईन तुम्हाला, तर पूर्ण व्हिडिओ बघा. पहिल्यांदा मी तुमच्यासोबत तुम्हाला हे सांगेन की मी का चॅनल सुरू केलं, माझं का व्लॉगिंगचं चॅनल किंवा कुकिंग स्टिचिंगचे चॅनल सुरू केलं. तर एक दोन वर्ष मागील एक दोन वर्ष असंच बाप बाप पण लहान होता जियांश, तर काही काम वगैरे नव्हता आणि तर असंच मोबाईलवर व्लॉग वगैरे बघत असायचे मी दुसऱ्यांचे. तर मिस्टर असेच मागे तीन चार महिन्यापूर्वी असेच बोलायला लागले, काय तू दुसऱ्यांचे व्लॉग वगैरे बघते आणि तुझ्यात पण आहेत की का म्हणजे असं काहीतरी स्टिचिंग कुकिंग वगैरेचे तुला पण येतं ना काही, म्हणजे तू पण दुसऱ्यांचे बघण्यापेक्षा तुझं तू पण काहीतरी चालू कर, म्हणजे तुझा वेळ पण निघून जाईल का. कारण माणसं पण आई बाबा वगैरे सर्व मळ्यावर जातात आणि मिस्टर पण ज्यांचे त्याच्या कामाला असतात, मुलं पण शाळेत गेल्यानंतर मला असं काहीच काम नसतं जास्त करून, असतं स्टिचिंगचं वगैरे काम पण ते तितक्यापुरतंच. तर म्हटलं तू कर तुझं काहीतरी चालू, म्हणजे तुझा पण टाइमपास निघून जाईल आणि काही वाईट विचार काही मनात येत असेल ते पण म्हणजे आपण बिझी असलो की वाईट विचारांना पण जागाच नसते आपल्या मनात. तर असं दुसऱ्यांचे ब्लॉग बघत असताना मला माझे मिस्टर बोलले की तू पण बघ, तू पण काहीतरी ट्राय कर. तर म्हटलं एडिटिंगचा वगैरे काहीच मला त्यातलं काही कळतच नव्हतं मेन म्हणजे. तर असंच दोन तीन दिवस विचार केला मी आणि असेच शूट केला व्हिडिओ एडिट वगैरे करायला शिकण्यासाठी, तर जमलं मला त्यातल्या त्यात. तर म्हटलं बघू. आणि त्यासाठी मी असा कुठला माझा स्पेशल असा मोबाईल पण नव्हता, असं म्हणजे चांगला बोलून हाच माझा जो म मी या मोबाईलमध्ये शूट केला तोच मोबाईल आहे, ओप्पोचा आहे हा ए फिफ्टी सेवन. तर याच मोबाईलवरून मी शूट करत असते. असा दुसरा खर्च करून वगैरे काहीच मी हे केलेलं नाही. आणि फक्त एक स्टँड ट्रायपॉड मी मिशोवरून एक ऑनलाईन मागवलेला, तोच, बाकीचा काहीच मी असा खर्च केला नाही चॅनल सुरू करण्यासाठी. तर मी जवळजवळ स सप्टेंबर तीस सप्टेंबरला माझी पहिली शॉर्ट अपलोड केलेली, तेव्हापासून मी चॅनल चालूच ठेवला आहे. रोजचा व्लॉग वगैरे माझे असतातच, कुकिंग, स्टिचिंग, व्लॉगिंग, क्लिनिंग वगैरे असे काहीतरी. तर अशा प्रकारे मी माझं चॅनल सुरू केला. तर मला जास्त करून सपोर्ट माझ्या मिस्टरांनी पहिल्यांदा, मिस्टर, माझी मुलगी दहा वर्षाची आहे, ती पण मला अशी सपोर्ट करते, म्हणजे मम्मी असा कर, मम्मी तसा कर, तर ती एक आहे. आणि माझ्या बहिणी, बहिणींचे मिस्टर म्हणजे माझे भाऊ, त्यांचा पण मला सपोर्ट आहे. असा म्हणजे कोणी अजूनपर्यंत मला वाईट बोललं नाही की मी असं करते किंवा नव्हतं करायला पाहिजे होतं चॅनल सुरू. मेन म्हणजे काळजीपोटी कोणाला वाटत असेल, पण मला असं तोंडावर कोण बोललाच नाही की की तू का चालू केलं हे चॅनल. मेन म्हणजे आणि त्यांना कसं वाटत असेल की सोशल मीडियावर जाणं म्हणजे एक प्रकारे रिस्कीच काम आहे. पण माझ्या मनात तसं कायम दोन तीन वर्ष असं होतंच की दुसरं करू शकतात तर मी का नाही करू शकत. आपल्या म्हणजे असं कुठली तरी कला आहेच ना अंगात, तर ती मी पण कोणासोबत तरी व्यक्त करू शकते असा माझा विचार. तर अजूनपर्यंत कोण असं तोंडावर बोलले नाही की तू नव्हतं करायला पाहिजे होतं चॅनल, पण ज्याची त्याच्या वागण्यावरून आपल्याला समजतात तेवढी तरी आपल्याला म्हणजे अशी माणसांची ओळख आहेच. तर असो, पण मला माहिती आहे मी काहीच चुकीचं करत नाही, जास्त करून नाहीच चुकीचं करत. माझ्यात जेवढं मी होईन तेवढं चांगलंच करण्याचा प्रयत्न करते. फक्त आता ह्या एक चुकीचा म्हणजे लाईव्ह येते, मी रोज लाईव्ह येते, तेच मला जरा चुकीचं वा म्हणजे दुसऱ्यांना असं वाटत असेल की हिने लाईव्ह नाही यायला पाहिजे, पण आता याच्यात पाऊल टाकले बोलल्यावर सक्सेस पण व्हायलाच पाहिजे, वॉच टाईम पूर्ण वगैरे व्हायलाच पाहिजे, सबस्क्रायबर पण मिळायला पाहिजे. तर म्हणून मी लाईव्हला येत असते जास्त. तीच मला काय माझी थोडीफार चुकी असेल असं वाटतं, पण मला नाही वाटत की माझी काही चुकी असेल म्हणून त्यात पण, कारण मी लाईव्हवर पण काही वाईट वगैरे बोलत नाही, म्हणजे असं जसं कमेंट असतील तशा बोलत असते. तर असो. आणि दुसरं म्हणजे एडिटिंग. एडिटिंग मी इनशॉट ॲपवरून करत असते. मोठे व्लॉग, शॉर्ट आणि थंबनेल वगैरे मी सर्व इनशॉटवरूनच करत असते. शिकायला मला एडिटिंग जास्त वेळ नाही लागला, पण जे रोज आपण व्लॉग व्हिडिओ शूट करतो, क्रिएट करतो, त्यालाच मला जवळजवळ मला दोन तास लागतात ते व्हिडिओ रेकॉर्ड करायला, व्हॉइस वगैरे व्हॉइस ओव्हर वगैरे करायला किंवा काय कट करायचं असेल, काही कमी जास्त काय करायचं असेल तर मला दोन तास लागतात. म्हणजे अजून नवीन आहे त्याच्या त्यात सवय पण नाही जास्त, म्हणून मला दोन तास लागतात. आणि तो वेळ माझा मी रात्रीसाठी ठेवलेला आहे. एडिटिंग मी आजचे ब्लॉग माझे उद्या असतात, म्हणजे असं आजचे ब्लॉग शूट करते आणि रात्री मी एडिटिंग करते आणि दुसऱ्या दिवशी मी अकरा बाराच्या टायमाला शेअर करत असते, अपलोड करत असते शॉर्ट पण. तर त्यात माझी एक चुकी मला असं वाटतं की माझं मी असं नव्हतं करायला पाहिजे होतं. जेव्हा मी चॅनल सुरू केलं तेव्हा लगेचच मी व्हॉट्सअपवर शेअर केलं, लिंक शेअर करायचे, माझ्या स्टेटसला लिंक शेअर करायचे किंवा माझ्या नाते फॅमिलीसोबत फ्रेंडसोबत मी लगेच शेअर करायला लागले. ते मी नव्हतं करायला पाहिजे होतं असं मला वाटतं, कारण आपण शेअर केल्यावर आपले फॅमिली मेंबर्स किंवा फ्रेंड्स वगैरे सबस्क्राईब तर करतातच, पण व्ह्यूज नाही येत. कारण म्हणजे असं कोणी पण झालं तरी सबस्क्राईब करतातच फॅमिली म्हणून, आपण पाठवल्यावर कोणी पण करतात आणि आपण सांगितल्यावर पण सबस्क्राईब करतात, जेणेकरून जब जबरदस्ती म्हणा काय पण. पण व्ह्यूज कमी येतात. माझा असा विचार होता की असंच ट्रोल करता करता रील्स वगैरे शॉर्ट्स वगैरे करता करता मग मी लोकांना दिसायला हवी होती आणि तेव्हा जर त्यांना वाटत असेल तरच सबस्क्राईब त्यांनी करायचं असं मला आता वाटतं. आता मी काहीच करू शकत नाही याच्यात, पण असो. पण ज्यांनी कोणाला अजून म्हणजे यूट्यूब चॅनल सुरू करायचं असेल त्यांनी माझ्या मते हे असं फॅमिलीमध्ये किंवा फ्रेंड्स वगैरे फ्रेंड्समध्ये वगैरे शेअर नाही करायला पाहिजे. कारण म्हणजे ते एक प्रकारे आपण दुसऱ्यांना सांगतो की सबस्क्राईब करा, करतात पण व्ह्यूज तेवढे येत नाही, असा माझा अनुभव आहे. तर असा होता माझा हा इथपर्यंतचा तीन तीन महिन्या आजची तारीख आहे, मला तर वाटतं सोळा सतरा काहीतरी असेल. तर एवढे दिवस झाले माझ्या चॅनलला, एवढं इथपर्यंतचा माझा हा होता प्रवास. तर कसा वाटला माझा हा यूट्यूबचा प्रवास? आणि मेन दुसरं एक मला तुमच्यासोबत म्हणजे तुम्हाला विचारायचं आहे की माझ्या चॅनलचं नाव आहे प्रियाज लाईफस्टाईल आणि याच प्रियाज लाईफस्टाईल नावाचे बरेच चॅनल आहेत. तर मला आता असं वाटतं की चॅनलचं नाव चेंज करावं. तुम्हाला काय वाटतं, मी चॅनलचं नाव चेंज करावं की नाही? आणि मला सम सुचवा की क चॅनलचं नाव काय ठेवू, म्हणजे प्रत्येकाचं कमेंटमध्ये कळवा, म्हणजे त्याप्रमाणे मी विचार करून माझ्या चॅनलचं नाव पण ठेवेन वेगळं, असं मला वाटतं. प्रियाज लाईफस्टाईल या चॅ नावाचे चॅनल बरेच आहेत. तर कसा वाटला माझा हा इथपर्यंतचा तुम्हाला यूट्यूब प्रवास? आणि सपोर्ट करा मला पुढे पुढे पण. आणि एवढंच सांग. आणि अजून काही तुम्हाला माझ्याविषयी काही माहिती जाणून घ्यायची असेल, तुम्हाला काही मला प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला कमेंटद्वारे विचारा, मी त्यांची पण उत्तरं तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये देण्याचा प्रयत्न करीनच. चला तर मग बाय. आपला व्हिडिओ थोडा मोठा होईल असं मला वाटतं नेहमीपेक्षा, तर चला बाय.